Welcome to my channel.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, थंडीचं प्रमाण हे अतिशय वाढलेलं आहे. खूप प्रमाणात थंडी वाढलेली आहे. नोव्हेंबर महिन्यात एवढी थंडी तर याच्या अगोदर कधी अनुभवलेली नाही. एवढी थंडी ही डिसेंबर महिन्यात असायची, पण ह्यावेळेस जे आहे हे नोव्हेंबर महिन्यातच आपल्याला खूप अशी थंडी जाणवत आहे. आणि आपलं जे डाळिंबाचं जे पीक आहे, जे झाड आहे, हे सुद्धा आता पूर्णपणे व्हायबल होऊन गेलेलं आहे. कारण अगोदर जे आहे पाऊस काळात अधिक काळ राहिलं, पाऊस काळातून निघाल्यानंतर ढगाळ वातावरणात राहिलं आणि ढगाळ वातावरणातून निघाल्याच्या नंतर डायरेक्ट थंडीत पडलं. म्हणजे झाडाला बॅलन्स होण्यासाठी जे आहे वेळेत जे आहे हा भेटलेलाच नाही आहे आणि त्यामुळे झाड आता कळी काढण्यासाठी हे खूपच त्रासदायक ठरत आहे किंवा झाड जे आहे हे कळीच आता देण्यासाठी थोडंसं थांबल्यासारखं झालेलं आहे. कारण झाडात जे काही स्टोरेज होतं ते स्टोरेज पूर्णपणे झाडातून आता संपलेलं आहे आणि ते स्टोरेज संपल्यामुळे आता नवीन कळीसाठी जे आहे झाड त्रास देत आहे आपल्याला किंवा कळी निघतच नाही. तर मित्रांनो, आता जे काय आपण कळीसाठी जे स्प्रे घेणार आहोत तर स्प्रे असे निवडा मित्रांनो ज्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण हे जास्त असेल किंवा त्याच्यामध्ये प्रोटीन असेल असे जे आहेत तुम्ही कळीसाठी जे आहेत फवारण्या निवडा, जेणेकरून झाडाला प्रोटीन हे जास्तीत जास्त त्या स्प्रेच्या मार्फत जाईल आणि सोबतच आपल्याला कळी निघण्यास त्यातून मदत होईल. आता कळी मित्रांनो, कळी निघण्याचं प्रमाण तसं आता हे थोडंसं कमीच राहील. म्हणजे जी क्वांटिटी आपल्याला आवश्यक असते झाडावर ती क्वांटिटी आता होणं थोडंसं कठीण जाईल. ज्यांना 150 175-200 फळांची अपेक्षा होती त्यांना अशा 125, 150, 125, 150 असे फळं भेटतील. आणि ज्यांना काही वाटत होतं का आपल्या प्लॉटवर 100-125 फळं असायला पाहिजे त्यांना 100, 110 ते 90 अशा रेंजमधलेच सेटिंग भेटू शकते मित्रांनो. कारण थंडी जी आहे ही वाढतच चाललेली आहे, ही कमी जी आहे होतच नाही आहे आणि अजूनही पुढं कमी होण्याचे चान्सेस काय वातावरण दाखवत नाही. फार तर 2 किंवा 3 दिवसच जे आहे थोडंसं थंडी कमी होण्याचे चान्स आहे. तर 2-3 दिवसांनी असं फार असा काही फरक पडणार नाही. त्यामुळे जे काय आपण स्प्रेसाठी फवारण्या निवडणार आहोत त्याच्यामध्ये जे काही प्रोटीन आहे त्याच्यावर लेबलवर चेक करा, ज्याच्यामध्ये प्रोटीन दाखवतं अशा फवारण्या जास्तीत जास्त निवडा आणि तेच फवारण्या ज्या आहेत ज्या ज्या कळीच्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला प्रोटीन दिसतं, समजा फंटॅ प्लस झालं, पिस्टीम झालं, डेली ग्रो झालं, अजूनही अनेक प्रोडक्ट असतील ज्याच्यावरती आपल्याला प्रोटीन हे नाव आलं पाहिजे किंवा लेबलवर दिसलं पाहिजे की याच्यामध्ये प्रोटीन आहे. अशा 3-4 प्रोडक्ट निवडून तेच आलटून पालटून जे आहे त्याचे स्प्रे जे आहेत करत राहा आणि जमिनीतून ही थोडंसं शेड्यूल व्यवस्थित चालू ठेवा.
तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो समजा आपण calcium boron विषयी बोलणार आहोत. कॅल्शियम बोरॉनचं काय कार्य आहे सेटिंग काळामध्ये. पण तत्पूर्वी मला थोडंसं वेगळा व्हिडिओ टाकण्यापेक्षा यातच थोडंसं 1, 2, 3 मिनटं बोलूया, जेणेकरून एकाच व्हिडिओमध्ये दोन्हीचं काम होईल. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन जे आहेत व्हिडिओ आपले त्यांच्यापर्यंत तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुम्हाला ते पाहण्यास मिळतील. तर मित्रांनो, आज जे विषय आहे आपला तो कॅल्शियम आणि boron. तर कॅल्शियम आपल्या पिकामध्ये काय कार्य करतं आणि boron काय कार्य करतं हे आपण बघूया. तर मित्रांनो, सर्वच पिकात कॅल्शियम हा अधिक प्रमाणात जे आहे लागतो. तुमची झाडाची सुरुवातीची विकास अवस्था असो किंवा झाड मोठं झाल्याच्या नंतर त्याला स्ट्रेंथ आणणं किंवा मजबूती आणणं आपण ज्याला म्हणतो, त्यासोबतच तुमच्या जे सेल असतात त्या सेलला स्ट्रॉंग करण्याचं काम करतं, जेणेकरून तुमचे सेल मजबूत जर राहिले तर असे जे घातक वातावरण असतं ह्या घातक वातावरणापासून तुमचे जे आहे झाडाची बऱ्यापैकी सुरक्षा होते सेल जे आहेत ह्या स्ट्रॉंग राहिल्यामुळे. आणि त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला जे आहे हे झाडाला जे आहे कळी काढण्यासही खूप मदत करतं, जेणेकरून झाड जास्तीत जास्त जे आहे ही कळी काढण्याचं काम करतं. कारण झाडाच्या सेल स्ट्रॉंग झाल्या तर जे बाकीची क्रिया जे झाडात चयापचय क्रिया ज्या व्हायला पाहिजे त्या फास्ट होतात आणि खराब वातावरणामध्ये हे तुमच्या झाडाला जी एक मजबूती जी आहे ते देण्याचं काम करतं. सोबतच मित्रांनो, ज्या टायमाला आपले फळ सेट असतात त्या टायमाला थंडीचा काळ वाढला, जसं की आताही थंडीचा काळ वाढलेला आहे. तर मित्रांनो, जे फळाची क्रॅकिंग वगैरे जे होत असते ते क्रॅकिंग होऊ देत नाही, त्याची जी साल आहे त्याला लूज ठेवण्याचा प्रयत्न करतं. तसं तुमच्या झाडाची पत्ती आहे याला बी ह्या थंडीमध्ये कडकपणा जे आहे तो येऊन देत नाही, थोडंसं त्याला थोडक्यात आपण व्हॅसलीन लावल्यासारखं ते काम करतं, जेणेकरून तुमच्या पाल्यावर ट्रेस येणार नाही, झाडावर ट्रेस येणार नाही. त्याचंही ते काम बऱ्यापैकी करतं. आणि फ्रूट डेव्हलपमेंट स्टेजमध्ये जे आहे मित्रांनो, साल जर लूज असेल तरच फळाचा विकास होतो, नाहीतर साल जर कडक झाली किंवा टाईट झाली तर आपल्या फळांचा जो विकास आहे तो होत नाही. ते फळ जे आहेत किती की आपण न्यूट्रिएंट ड्रिपने सोडत राहिलो किंवा वरून स्प्रे करत राहिलो तर साल जर लूज नसेल तर ते काही फळ जे आहे हालचाल करत नाही किंवा त्याचा विकास जे आहे तो होत नाही, ते हाय त्या स्टेजला राहतं किंवा किमान थोडंफार तरी फरक होतो. किंवा एखादा आपण वेगळं काही समजा औषध वापरलं PGR आणि त्यातून जर झाडाला फुगवण्याचा प्रयत्न केला फळाला तर मित्रांनो त्या टायमाला फळ जे आहे हे डायरेक्ट तडकण्यासाठी सुरुवात होते, डायरेक्ट फळ जे आहे हे फुटतात, कारण आतून तर प्रेशर आलेला आहे त्याला फुगण्यासाठी, आतमध्ये जे काही दाणे वगैरे असतात हे फुगतात जे आपण काही खतं वगैरे देणार किंवा काही PGR वगैरे देणार त्यातून ते जे आहेत दाणे आतमध्ये फुगायला लागतात आणि दाणे फुगायला लागल्यानंतर त्यांना विस्तार होण्यासाठी बाहेर जर असं आवळून धरण्याचं काम या सालीने जर केलं तर ते डायरेक्ट क्रॅक जातात. मग ते क्रॅक जाऊ नये म्हणून ती साल जी आहे ही बऱ्यापैकी लूज राहते आणि लूज राहिली की ते फळ जे आहे फुगत राहते. त्यासोबत मित्रांनो जी फळाची साल असते, आपल्या डाळिंब फळाची जी साल आहे किंवा इतर फळांची साल असते त्या सालीला थोडंसं जाड करण्याचं काम करतं. साल जाड आणि लूज झाल्यामुळे जे आहे आपली जी क्रॅकिंग जी व्हायची आहे ती होत नाही. तर अशा पद्धतीने जे आहे हे बोरॉन आपल्या जे आहे शेतीमध्ये किंवा पिकामध्ये काम करतं, सॉरी कॅल्शियम जे आहे हे काम करतं. त्यामुळे कॅल्शियमची ही पिकाला प्रत्येक स्टेजमध्ये ही खूप प्रमाणात जे आहे मित्रांनो ही गरज असते. NPK नंतर डायरेक्ट कॅल्शियम हा झाडाला जास्त लागतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो झाडाला लागतो तो बोरॉन. तर मित्रांनो बोरॉन काय काम करतं, तर मित्रांनो जसं की कॅल्शियमने जे आहे सेल डिव्हिजन करून त्यांची स्ट्रेंथ वाढवली, तसं बोरॉन जे आहे मित्रांनो हे तुमचं डायरेक्ट सेलच वाढवण्याचं काम करतं. ज्या सेल्स असतात झाडाच्या ते सेल्सलाच वाढवण्याचं काम करतं, ज्यामुळे तुमच्या झाडामध्ये जे आहेत हे सेल वाढल्यामुळे झाडाची ही स्ट्रेंथ वाढून अन्ननिर्मितीची क्रिया वगैरे ही फास्ट चालते. त्यासोबतच मित्रांनो तुमचे जे सेटिंगसाठी जे परागकण जे आवश्यकता असतात, जे फुलापासून फळ तयार होण्यासाठी परागकणांची निर्मिती ही जास्त लागते, तर ती निर्मिती ही बोरॉन करतं. त्यासोबतच तुमचं जे काय आहे पोलन ट्यूब असते तिची ही लांबी वाढवण्याचं काम करतं, त्याला ही जाड बनवण्याचं काम करतं, ज्यामुळे तुमच्या फळाचा आकार जे आहे हा मोठे होण्यास मदत होते, परागकण निर्मिती होते बऱ्यापैकी, त्यामुळे सेटिंगही लवकर होण्यास मदत होते. त्यासोबतच मित्रांनो जी कळी निघते त्या कळीचा जो देठ असतो हा देठ ते जाड करण्याचा प्रयत्न करतं, ज्यामुळे खराब वातावरणात तुमचं जे आहे कळीची किंवा फुलाची ड्रॉपिंग होऊ नये त्यासाठी ते बऱ्यापैकी मदत करतं. ते डंठल जे आहे त्याचा जो देठ असतो हा जाड झाल्यामुळे बऱ्यापैकी तुमची ड्रॉपिंगची समस्या ही कमी होते. त्यासोबतच मित्रांनो तुमच्या प्लॉटमध्ये किंवा तुमच्या जे पीक आहे ते त्याच्यावर जास्तीत जास्त फ्लावरिंग आणण्यासही मदत करतं, ज्यामुळे अधिक त्याच्या आपण स्प्रे घेत राहिलो तर जास्त प्रमाणात आपल्या प्लॉटमध्ये जे आहे हे फुलांची संख्या वाढते. त्यामुळे सेटिंग काळामध्ये तुम्हाला हे जे आहे बऱ्यापैकी तुम्हाला फुल निघण्यासाठी हे बोरॉन जे आहे हे मदत करते मित्रांनो. त्यामुळे बोरॉन हे खूप आवश्यकता आहे आणि कॅल्शियम बोरॉनची जोडी ही खूप छान आहे फवारण्यासाठी. त्यासोबत तुम्ही सिलिकॉनही वापरू शकता, सिलिकॉन, कॅल्शियम आणि बोरॉन ज्यावेळेस तिन्ही एकत्र येतात त्या टायमाला तुमचं झाडाची क्रिया करण्याची जे हे आहे कार्य हे फास्ट पद्धतीने चालू होतं. म्हणजे ड्रॉपिंग असो किंवा नवीन कळी काढणं असो किंवा खराब वातावरणापासून सुरक्षा करणं असो, फक्त चिलेटेड कॅल्शियमचा वापर करायचा आहे सेटिंग काळामध्ये, कारण कॅल्शियम नायट्रेटचा आपण वापर नाही करू शकत, त्यामुळे शेंडा चालू शकतो किंवा तेल वगैरे असेल तर तोही वाढू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने जे आहे कॅल्शियम आणि boron आपल्या शेतीमध्ये काय कार्य करतं आपण ते याच्या माध्यमातून आजच्या व्हिडिओमधून बघितलं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जे आहे हे कार्य करतं. याच्यामध्ये अजून तुम्हाला काही शंका असेल तर त्याच्यावर तुम्ही प्रश्न टाकू शकता. आणि यानंतर आपण पुढे कुठलं न्यूट्रिएंट घेतलं पाहिजे किंवा काय घेणार आहोत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून देऊया का आपण आज ह्या न्यूट्रिएंटवर बोलत आहोत, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण फेरस आणि मॅग्नेशियमवर मला वाटतं बोललो होतो. आता आपण कॅल्शियम आणि बोरॉनवर बोललो आहोत. पुढं झिंक आणि सिलिकॉनवर बोलूया. झिंक आणि सिलिकॉनचं सेटिंग काळामध्ये किंवा याच्यामध्ये काय रोल आहे. सोबत मित्रांनो जे boron आहे ना याचा वापर सेटिंग झाल्यानंतर हे आपल्याला करावा लागतो, कारण जी दाण्याची साईज आहे त्याला फुगवण्याचं ज्याच्यामध्ये सीड असतं त्या सीडची साईज वाढवण्यात ते मदत करतं आणि सीडची साईज वाढली का त्याच्या साईडचं जे ज्यूसचं आवरण असतं तेही मोठं होतं, त्यामुळे फळाची साईज होणं ते आपल्याला मदत होते, दाण्याची संख्या वाढवायला पण मदत होते. हा एक त्याचा फायदा होतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये कॅल्शियम आणि बोरॉनची आपण माहिती घेतली. चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक पण करा. धन्यवाद मित्रांनो.